लाडकी बहीण योजनेतून तब्बल 5 लाख महिलांना वगळण्यात आलंय. महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी ही माहिती दिली. योजनेतून वगळण्यात आलेल्या या 5 लाख महिला कोणत्या आहेत, पाहूया एक रिपोर्ट.
ज्या योजनेमुळे महायुती सरकार पुन्हा एकदा सत्तेत आल्याचा दावा केला जातोय, त्या लाडकी बहीण योजनेमधून तब्बल 5 लाख महिलांना वगळण्यात आले. महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी ही माहिती दिली आहे. योजनेमधून वगळण्यात आलेल्या महिला नेमक्या कोणत्या आहेत तेही पहा. संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला 2,30,000, 65 वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या महिला 1,10,000, कुटुंबातील सदस्यांच्या नावे चारचाकी गाडी असलेल्या महिला, नमो शक्ती योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिला आणि स्वेच्छेनं योजनेतून नावं मागे घेणाऱ्या महिला 1,60,000, अशा एकूण 5 लाख महिलांना लाडकी बहीण योजनेमधून वगळण्यात आले.
लाडकी बहीण योजनेमध्ये गेल्या जुलै महिन्यापासून ज्या वेळेला प्रक्रिया सुरू झाली त्याच वेळापासून वेगवेगळ्या स्तरावर जी आहे ती क्रॉस व्हेरिफिकेशन केलं जात असतं आणि लाडक्या बहिणीच्या ऑगस्ट महिन्यामध्ये सुद्धा काही ज्या वेळेला डिफॉल्टर्स किंवा फॉल्टर्स हे आढळल्या त्याही वेळेला काही लाभार्थी त्याच्यातले कमी झाले होते, त्यांनी दोन दोन माध्यमातून फॉर्म भरलेले होते किंवा अशा पद्धतीनं असेल किंवा चार चाकी ज्यांची असेल किंवा बरेचसे असे आहेत की ज्यांची दर महिन्याला त्यांचं या सगळ्या निकषांमध्ये बदल होतो. म्हणजे 4 महिन्यापूर्वी त्यांच्याकडे चार चाकी नव्हती पण आज त्यांच्याकडे चार चाकी आहे. अशा ह्या ज्या आहेत त्या सातत्याने, म्हणजे ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे, ही काही एक आत्ताच चालू केलेली अशी प्रोसेस नाही आहे. आणि त्या पद्धतीनं जे काही निकष आहेत जे शासन निर्णयामध्ये निर्गमित केलेले आहेत त्याचनुसार ही सगळी प्रक्रिया जी ती सुरू आहे.
योजनेमधून 5 लाख महिला अपात्र केल्यानंतर विरोधकांनी सरकारवर महिलांची फसवणूक केल्याचा आरोप केलाय. निवडणुकीच्या काळामध्ये फक्त मतांसाठी ही योजना राबवली गेल्याचा दावा विरोधकांनी केला. तर फक्त नियमांचा भंग केलेल्या महिलांनाच वगळण्यात येत आहे असं सत्ताधारी नेत्यांचं म्हणणं आहे.
हळूहळू बरेच लाडक्या बहिणी त्या योजनेतून गाळल्या जातात. सरकारच्या तिजोरीत पैसे नाही आहेत, निवडणुका संपलेल्या आहेत, बहिणींनी मतं दिलेली आहेत, 1500-1500 रुपये 3-3 महिन्याचे त्यांना पोचलेले आहेत, पण आता पैसे नाही आहेत. त्याच्यामुळे जेवढं त्यांना हे ओझं कमी करता येईल तेवढं ते करतील. नीती आयोगापासून अनेक वित्तीय संस्थांनी ह्या योजनेवरती आपलं एकदम कठोर भाष्य व्यक्त केलं.
विरोधकांचं कामच टीका करणं आहे. ज्या वेळेला गरिबाच्या कल्याणाच्या योजना येतात तेव्हा काही निकष ठरतात.
त्या आधारावर त्या ठिकाणी ती योजना बनत असते. लाडक्या बहिणींच्या योजनेचे निकष जे आहेत त्या गरजू आणि गरीब महिलांसाठी त्या ठिकाणी योजना आहे. आणि जर त्या ठिकाणी IT भरणारे, टॅक्स पेयर, पैसेवाले चुकून त्या ठिकाणी आले असतील, अनवधानाने त्या ठिकाणी आले असतील, तर मला वाटतं अशा लोकांच्या संदर्भातच ती भूमिका आहे.
आम्ही ह्या लाडकी बहीण योजना आम्ही सगळ्यांनाच चालू करतो आहे असं सरकारने जाहीर केलं होतं, राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं, सगळ्यांनी घेतलं. महाराष्ट्रातल्याच नव्हे तर बांगलादेशच्या महिलांनी या योजनेचा फायदा घेतला. सरकारला त्यावेळेस याच्यातले धोके आणि त्रुट्या का माहिती नव्हत्या? राज्याची तिजोरी हे यांच्या घरातल्या पैशाची नाही, राज्याच्या जनतेच्या पैशाची होती. ती तिजोरी आपल्याला मतदानासाठी, आपल्याला निवडणुकीत फायदा व्हावा याच्यासाठी त्यांनी खर्च केला होता का, त्याच्यावर डाका मारला होता का, हे प्रश्न सगळे त्या निमित्तानं निर्माण झालेले आहेत.
थोडीफार जी घट झालेली आहे ते कशामुळे झालेली आहे की त्याच्यामध्ये नियम आहे की 65 वर्षावरचं व्यक्ती चालणार नाही, फोर व्हीलर असलेली व्यक्ती चालणार नाही आणि अनावधानाने किंवा नजरचुकीने ह्या जर महिला भगिनी त्याच्यामध्ये आल्या असतील तर त्या कमी झालेल्या आहेत. जाणीवपूर्वक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना थांबवण्याचा कुठेही हेतू नाही. सरसकट कुठेही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही किंवा त्यातले लाभार्थी कमी होणार नाही.
लाडकी बहीण योजनेमधून नावं वगळल्यानंतर महायुतीच्याच काही नेत्यांनी मात्र सरकारला घरचा आहेर दिलाय. निवडणुकीआधी अर्ज भरलेल्या एकाही लाडक्या बहिणीचा अर्ज बाद करू नका, अन्यथा रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिलाय. मागच्या सरकारमध्ये महायुतीला पाठिंबा दिलेल्या बच्चू कडू यांनी सुद्धा यावर नाराजी व्यक्त केली आहे.
ज्यावेळा फॉर्म भरून घेतले त्याच वेळा त्याची छाननी करून मग पैसे त्याच्याकडे त्या खात्यावर जमा करायला होती. निवडणूक होती म्हणून आपण पैसे जमा केले आणि आज जर ते पैसे जर परत आपण त्यांच्याकडनं जर ते त्यांना लाभापासून जर वंचित ठेवायला लागलो तर हे चित्र काय बरोबर होणार नाही. निश्चितपणे ह्याच्या विरोधात आम्हाला आवाज उठवावा लागेल.
डायरेक्ट नेत्यांच्या खिशातून पैसे न जाता बजेटमधून, सरकारच्या तिजोरीतून पैसे देऊन मतं ओढण्याची व्यवस्थित प्रयत्न झालेला आहे. म्हणजे ही स्कीम लाडक्या बहिणीसाठी नव्हतीच, सत्तेत यासाठी होती. आणि मग सत्तेत येण्यासाठी त्यांनी 1 ते 2 महिन्यात 1 करोड लाडक्या बहिणीची कुठल्याही विचार चौकशी, त्याची कोणी चाचपणी न करता पैसे जाहीर देऊन दिले, मतं देऊन घेतले आणि आता पैसे पण बंद करणार. व्यवस्थित चिटिंग आहे, व्यवस्थित फसवणूक आहे.
जवळपास 1 कोटीपेक्षा जास्त महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ दिल्याचा दावा सरकारनं याआधी केलाय. त्यातून आता 5 लाख महिलांना वगळण्यात आले. नावं वगळण्याची ही प्रक्रिया आणखी काही दिवस सुरू राहणार आहे. त्यामुळे आणखी किती महिला या योजनेमधून बाद होणार हे पाहावं लागेल. Bureau report, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.